माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी इचलकरंजीला पाकव्याप्त इचलकरंजी म्हणणं हा देशद्रोह आहे, तरीही त्यांच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या आमदार प्रकाश आवाडे, खासदार धैर्यशील माने आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इचलकरंजीकरांची माफी मागावी अशी मागणी इंडिया आघाडीच्या प्रमुखांनी केली. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ झालेल्या निदर्शनावेळी ते बोलत होते.
माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी वाळवा इथं झालेल्या कार्यक्रमात पाकव्याप्त काश्मीरसारखी इचलकरंजी असा उल्लेख केला. त्यांच्या वक्तव्याविरोधात आज इचलकरंजीतील इंडिया आघाडीच्या वतीनं हर्षवर्धन पाटील यांचा निषेध करण्यात आला. तसंच त्यांच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष करणारे इचलकरंजीतील आजी माजी आमदार, खासदार आणि भाजपच्या विरोधात जोरदार निदर्शनं झाली. हर्षवर्धन पाटील जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्यांना इचलकरंजीची पूर्ण माहिती असताना आणि इचलकरंजीत सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदानं राहत असताना पाकव्याप्त इचलकरंजी म्हणणं देशद्रोह आहे अशी भावना मदन कारंडे, शशांक बावस्कर, सयाजी चव्हाण, सागर चाळके यांनी मांडली. हर्षवर्धन पाटील यांच्या वादग्रस्त वक्तव्याकडे दुर्लक्ष करणारे आमदार प्रकाश आवाडे, खासदार धैर्यशील माने आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इचलकरंजीकरांची माफी मागावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. या आंदोलनात राहुल खंजिरे, सुहास जांभळे, सदा मलाबादे, संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, उदयसिंग पाटील, बाबासाहेब कोतवाल, शशिकांत देसाई, मलकारी लवटे यांच्यासह इंडिया आघाडीतील कार्यकर्ते सहभागी झाले होते.